हे बघा, ही अशी आपली मस्त खट्टी मिट्टी जेली तयार झाली. ही आता थोडा वेळ फ्रीजमध्ये ठेवली की अजून छान कडकडीत होते. हॅलो फ्रेंड्स, कशा आहात? स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. सध्या मुलांना उन्हाळ्याच्या सुट्ट्या लागल्यात. आता घरी बसल्या बसल्या मुलांना सारखं आपलं काहीतरी खायला लागतच असतं, काहीतरी चटपटीत असं. दाखवते तुम्हाला मी काय करू शकता तुम्ही घरात बसल्या, घरच्या घरी म्हणजे. हे बघा, माझ्याकडे एक सफरचंद होता, एक आंबा आहे पिकलेला आणि ही कैरी आहे. ही कैरी मी साल काढून घेतली. ह्या सफरचंदाचं पण साल काढून चिरून घेते मी. ह्या आंब्याचा पण रस काढते. दाखवते तुम्हाला मी काय करते ते. घरी मुलांना आपलं बसल्या बसल्या खायला काहीतरी चटपटीत पाहिजे म्हणून आपण तसंही बाहेरून मुलं काहीतरी चॉकलेट, गोळ्या काहीतरी आणून खातच असतात. दाखवते मी तुम्हाला काय बनवते मी ते. कैरी आणि सफरचंद चिरून घेतले बघा, आणि त्या आंब्याचा पण रस काढून घेते. रस काढून घेतला आंब्याचा. ही एक आपले 4 चमचे पोहे खायचे, 4 चमचे साखर आहे, कॉर्नफ्लॉवर लागणार आहे त्याला. आणि शिवाय दाखवते तुम्हाला मी मोरावळा केलेला आहे. हे बघा, हा मोरावळा केलेला आहे. तुमच्याकडं कच्चा आवळा असेल तरी तो वापरा. माझ्याकडे आता आवळा नाही आहे म्हणून मी एक चमचाभर हे घालणार आहे त्यात, म्हणजे आवळ्याची पण चव येईल त्यात. आणि आवळा पाचक पण असतो, तब्येतीसाठी चांगला असतो, म्हणून मग मी हा आवळ्याचा एक चमचाभर घालणार आहे त्यात मी. कच्चा आवळा असला तरी घाला, चालेल. याची रेसिपी माझ्या चॅनेलवर आहे, तुम्ही बघू शकता. एक चमचाभर घेणार आहे मी. आता हे सगळं मिक्सरमधून काढून घेते मी हे ज्यूस ह्याचं. तुम्ही कोणत्याही एका फळाचं जरी केलं तरी चालू शकतं. मी मिक्स फ्रूटची जेली बनवते. मुलांना आवडतंच ना खायला, जेली आवडते मुलांना, खट्टी मिट्टी अशी. मिक्सरमधून काढून घेते मी. ज्यूस काढून घेतलं मिक्सरमधून. साखर आहे आणि कॉर्नफ्लोअर घेते मी एक 2 चमचे. पाण्यात मिसळून घ्यायचे, नाहीतर मग त्याच्या गुठळ्या होतात. आधी पाण्यात छान मिक्स करून घ्यायचं ते. कढईमध्ये साखर घालते बघा मी, आणि एक 2-3 चमचेच पाणी घालणार आहे. हे बघा, साखर विरघळली बघा. मी आता त्यात तो जो ज्यूस काढलेला आहे ना आपण, तो काढते. एकसारखं ढवळायचं ते. हे चांगलं जरा शिजू द्यायचं. तोपर्यंत बघा मी ह्या केक टिनला ना थोडंसं तूप लावून घेते. पटापट करायला लागतं ते. ह्यात मी थोडंसं कणभर हे गुलाबी मीठ असतं ना आपलं, ते घालते, सेंदा नमक म्हणतात ते. आणि शिवाय मी मोरावळा केला होता तेव्हासुद्धा मीठ घातलेलं आहे, त्यात साखर घातलेली, त्यामुळे त्यात अजून भरपूर गोडवा असणारच आहे. आता हे होत होत आलं, मी जे कॉर्नफ्लॉवर मिक्स करून ठेवले ना पाण्यात, ते घालणार आहे. कॉर्नफ्लोअरचं पाणी चांगलं ढवळून घ्यायचं परत, कारण ते खाली बसतं कॉर्नफ्लोअर, तर ते चांगलं मिक्स करून घ्यायचं. हे बघा, हे मी घालते आता. पुन्हा चांगलं शिजू द्यायचं ते. फूड कलर वापरणार आहे मी थोडासा. आधी हे चांगलं शिजू द्यायचं. आता हे होत आलं आहे बघा, चांगलं शिजलं, एकजीव झालं. आता मी थोडंसं एका वेगळ्या डिशमध्ये ठेवणार आहे काढून, म्हणजे हा पिवळा रंग दिसेल. आणि बाकीच्यामध्ये थोडासा दुसरा फूड कलर वापरणार आहे मी, म्हणजे दोन रंगाचे, तुम्ही पाहिजे तितके रंग वापरू शकता, पण मी फक्त एकच लाल रंग टाकणार आहे. ह्या डिशमध्ये थोडासा काढून घेते. हो, असं. आणि ह्या बाकीच्यामध्ये हा फूड कलर मी मिक्स करून ठेवला आहे तो घालते. आता छान असा रंग आला आहे हा, चांगला एकजीव झाला ना. आता त्या केक टिनला जे मी तूप लावून ठेवले त्यात घालून घेते.
हे बघ, हे असे मी काढून घेतले. हे आता चांगलं गार होऊ द्यायचं पूर्ण, नंतर दाखवते मी तुम्हाला. चांगलं गार होऊ देते. चांगलं बराच वेळ एक तासभर गार होऊ दिलं बघा मी. आता हे बघते आता कापून निघतायत का. हे तर निघालं. आता बघूया हे कसं निघतंय ते. निघालं बघा छान. पण मी थोडंसं कमी प्रमाणात केलं आहे म्हणून पातळ झाली ही जी वडी. तुम्हाला जास्त प्रमाणात करायचं असलं, जास्त थोडं साहित्य, जास्त कॉर्नफ्लोअर वापरून अजून करू शकता, जाड वड्या पडतात त्या. मी मुद्दाम कमी केले, आमच्याकडे तेवढं कुणी खाणारं नाही आहे मोठ्या मोठ्या वड्या जास्तीच्या करून. दाखवते तुम्हाला आता याची पीस करते, बघूया. आपल्याला कसे पाहिजेत लहान मोठे तसे कापायचे. अशा आडव्या पण कापून घेते मी. हा, असे सरळ हाताने कापते. हे झालं कापून, तर हे पण कापते.
हे पण छान असे पडले. इतकंच की जास्तीचं साहित्य वापरलं तर ही वडी मोठी होते. हो, काय मस्त पडले. सगळ्या काढून दाखवते तुम्हाला मी. आणि ह्याच्यावर मी थोडंसं खोबऱ्याचा किस आणि थोडीशी साखर अशी भुरभुरणार आहे. बघा, अशाने काय होतं, छान दिसतं ते साखर आणि खोबरं आपण त्याच्यावर भुरभुरलं ना. मुलांना नाहीतरी असंच काहीतरी खट्टं मिठ्ठं खायला हवं असतं. तुमच्याकडे अजून दुसरी कोणती फळं असली तरी तुम्ही त्याचं करू शकता. माझ्याकडे जे घरात होतं एक एक फळ तेच मी वापरलं. किती छान दिसतं बघा. कशी वाटली आपली घरच्या घरी जेली मुलांना खाण्यासाठी? कमेंट करून सांगा. आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तुम्ही अजून अजून कलरफुल करू शकता. मी काही जास्तीचे कलर घातले नाहीत त्यात. अजून तुम्ही 2-3 कलरचे पण करू शकता. अशी ही घरच्या घरी अशी मुलांना आवडणारी जेली छान खट्टी मिठी लागते.